Audio Jungle. Audio Jungle.
Kopargaon तालुक्यातील नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्तीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात वीस मार्च रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडला आहे. स्थानिक नागरिकांनी ही घटना पाहताच तातडीने वन विभागाला कळविले. माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृत बिबट्याला ताब्यात घेतले. सध्या शवविच्छेदनासाठी त्याला पाठविण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. बिबट्या मृत अवस्थेत महामार्गावर पडल्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. नागरिकांमध्ये या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. वन्य प्राण्यांच्या वाढत्या वावरामुळे महामार्गावरील अपघातांची संख्या वाढत आहे. वाहन चालकांनी रात्रीच्या वेळी विशेष सतर्क राहण्याची गरज असल्याचं स्थानिक प्रशासनाने सांगितलं आहे. वन विभागाकडून या अपघाताची चौकशी सुरू असून संबंधित वाहनांचा शोध घेतला जात आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.